यश मिळवण्यासाठी केवळ प्रयत्न करणे पुरेसे नाही, तर त्यात जिद्द आणि चिकाटी असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी यशासाठी कठोर परिश्रम घ्यावेत. जीवनात कठोर परिश्रम घेतल्यास यश निश्चितच मिळते, असे विचार प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी आयोजित गुणगौरव कार्यक्रमात व्यक्त केलाय. देवराम नारायण गोडगे सामाजिक प्रतिष्ठानतर्फे संस्कृती मंगल कार्यालयात आयोजित दहावी व बारावी परीक्षेतील विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार वितरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भारत मुंगसे, मेजर महेंद्रजी सोनवणे, शिवाजी गोडगे, तात्यासाहेब दिघे, बाळासाहेब कादळकर, राजेंद्र कहांडळ, नवनाथ जोंधळे, रामदास दिघे, सोपान जोंधळे, दिनेश दिघे, संजय दिघे, संतोष दिघे, शरद भागवत, प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोडगे, ॲडव्होकेट अविनाश गोडगे, उत्तम जोंधळे, गणेश भागवत, गणेश बोडखे, राहुल जगताप, विक्रम खांडरे, मीना इल्हे, राजेंद्र गुंजाळ, अरुण महाराज दिघे, शरद महाराज ढवळे, विलास जोरवेकर, नंदकुमार दिघे, राजेंद्र दिघे, गणेश वराडे, शशिकांत जगताप, बाबा कोखडे सहित मान्यवर उपस्थित होते. अनासपुरे म्हणाले की डॉक्टर नंदकुमार गोडगे हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून करीत असलेले कार्य स्तुत्य आहे. चांगल्या कामाची दखल घेतल्यास त्यातून प्रेरणा जरूर मिळते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नंदकुमार गोडगे यांनी केले, तर सूत्रसंचालन शिवशाहीर शरद महाज महाराज ढवळे यांनी केले. तर आलेल्या मान्यवरांचा ॲडव्होकेट अविनाश गोडगे यांनी आभार मानले.
राहिलेले आहे. मी ज्यावेळेस कॉलेजला होतो दोन हजार आठ नऊ साली, त्यावेळेस माझा मकरंद अनासपुरे दादांच्या हस्ते सत्कार झाला होता आणि तिची ट्रॉफी, तिची फ्रेम आहे ती मी माझ्या घरामध्ये लावलेली आहे. आणि माझी अशी इच्छा होती की ज्या प्रेरणेनं, ज्या संकल्पनेनं माझ्या पाठीवर शबासकीची थाप ज्या ठिकाणी टाकली सरांनी, तसंच आपल्या परिसरासाठी, आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी करावं की जेणेकरून आज सांगायला आनंद वाटतो दादा की आईवडिलांना शेतामध्ये मदत करून, जनावरे राखून आज हे विद्यार्थी नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव टक्के मार्क पडतात. खरं तरी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून त्यांच्या पाठीवर काहीतरी शबासकीची थाप पडावी म्हणून हा सत्कार सोहळा आयोजित केला. याच्यापासून तुम्हाला एक प्रेरणा भेटावी, उद्या जाऊन तुम्ही चांगले सक्षम या ठिकाणी भारताचे नागरिक व्हावं, हीच या ठिकाणी इच्छा आहे. कारण ही जी माती आहे ही आमच्या कैलासवासी पोपटराव गोडगे यांच्या सामाजिक कार्याची आहे. या ठिकाणी आमचे वीर जवान बडे साहेबांचे आहे आणि अभिनेत्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जपणारी आमच्या मकरंद अनासपुरे सर हेच आमचे हिरो आहे. आणि या आणि यांच्या जीवावरच आज या ठिकाणी किंवा यांच्या संस्कारावरच आज आपण मोठे झालेलो आहोत. मी या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार मानतो की आपण आपल्या जीवनामध्ये चांगलं यश संपादन करा, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, या ठिकाणी आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या, प्रेमामध्ये शक्यतो पडू नका. कारण आपण सर्वांनी सैराट पिक्चर बघितलेला आहे का? आहे की नाही सैराट पिक्चर? तर येत्या दोन हजार पस्तीस साली दोन जून दोन हजार पस्तीस साली तुम्ही सर्वांनी चांगलं यश संपादन करून या ठिकाणी प्रमुख पाहुणे व्हा असं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मला तुम्ही सगळ्यांनी हात वर करून प्रॉमिस करा की जी शाबासकीची थाप मिळाल्यामुळं, मकरंद अनासपुरे सरांचं या ठिकाणी मार्गदर्शन मिळाल्यामुळं हात वर करा सगळ्यांनी आणि मला प्रॉमिस करा की आम्ही येणार आहोत. राहायची हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयार ठेवरे म्हणायची, कधी नडायची कधी भिडायची, दुनिया उचलून घेणार आहे र, तुला उचलून घेणार आहे र. आला जरी जो कठीण क्षण तू खंबीर उभं तू राहायचं, गड्या खंबीर उभं तू राहायचं, धटायचं नाही गड्या लढायचं, पुढं पुढं तू जायचं राहायचं, पुढं पुढं तू चालत राहायचं. आई बापाच्या पायावर डोकं, आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोख ठोक, तुला संगतीला आहे सगळी इथे चांगली लोक, सलामी झोकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार आहे र, तुला उचलून.